नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण ह्या लेक्चरमध्ये महत्त्वाची पुस्तकं जे की 2024 आणि 25मध्ये न्यूजमध्ये होती ती कव्हर करायचा प्रयत्न करणार आहोत. आणि आत्ता जे धर्मादायचे पेपर चालू आहे तर त्याच्या शिफ्टलासुद्धा एक प्रश्न हा पुस्तकांवरती त्यांनी विचारलेला आहे. तर अरुंधती रॉय यांचं पुस्तक त्यांनी विचारलं होतं. आता एक्झॅक्टली ते कोणतं पुस्तक विचारलं होतं ते मला कळालं नाही, पण हे सध्या त्यांचं लेटेस्टवाला बुक आहे जे की खूप न्यूजमध्ये आहे, चर्चेमध्ये आहे. कॉन्ट्रोवर्सीसुद्धा झालेली होती या पुस्तकावरनं, त्याच्या कव्हर पेजवरनं कॉन्ट्रोवर्सी झालेली होती. तर बघूयात आपण one by one. Mother Mary Comes to Me हे पुस्तक कुणाचं आहे असा प्रश्न आहे. तर ते पुस्तक अरुंधती रॉय यांनी लिहिलेलं आहे. आणि त्यांचं अजून एक पुस्तक आहे The God of Small Things म्हणून, तर त्या पुस्तकाला त्यांच्या बुकर प्राईज भेटलेला आहे, ते पण लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न आहे व्हॉइस ऑफ the voiceless या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे दलाई लामा. आता कसं लक्षात ठेवसाल, दलाई लामा हे होते याचे आपलं तिबेट रिजनचे आहेत दलाई लामा, आणि तिबेटवरती कब्जा मिळवला आहे चायनाने, इलिगल कब्जा म्हणावा लागेल त्याला. तर त्या संदर्भात त्यांनी व्हॉइस ऑफ the voiceless हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुढचं आहे आपलं The One Cricket My Life and More हे आत्मचरित्र कोणाचं आहे? तर हे आत्मचरित्र शिखर धवन यांनी लिहिलेलं आहे, लक्षात ठेवा. The one हा कीवर्ड असणार आहे, कारण की आता आपण पुढे बघणार आहोत की एक 4-5 क्रिकेटर आहेत त्यांनी पुस्तकं लिहिलेले, सगळे जर लक्षात ठेवायचे म्हटलं तर डिफिकल्ट आहे, पण आपण त्याचे कीवर्ड लक्षात ठेवू. इथं वन लक्षात ठेवा, शिखर धवन, धवन आणि हे वन, इथं त्याच्या धवनमध्ये वन येतं असं लक्षात ठेवा. आणि बघूयात आपण पुढचा प्रश्न, टेस्टेड हे पुस्तक कोणत्या क्रिकेटपटूने लिहिलं असा प्रश्न आहे. तर टेस्टेड हे पुस्तक पॅट कमिन्सने लिहिलेलं आहे. आता याच्यामध्ये जे भारतीय क्रिकेटर्सने लिहिलेलं आहे ते जास्त महत्त्वाचे आहे. आता पॅट कमिन्स हा ऑस्ट्रेलियाचा येतो, त्याच्यामुळं नाही लक्षात राहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही. पुढचं आपलं पुस्तक आहे PMO Through the Ages Prime Minister's Office Through the Years या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आता PMO म्हणजेच काय, प्राईम मिनिस्टरचं ऑफिस, त्याच्यावरती पुस्तक लिहिलेलं आहे. ते पुस्तक हिमांशू रॉय यांनी लिहिलेलं आहे, लक्षात ठेवा. पुढचं आहे आपलं माय बिलव्ड लाईफ या आत्मचरित्राचे लेखक कोण आहेत? तर या आत्मचरित्राचे लेखक अमिताभ कुमार आहेत, हे लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न आहे Bring It On The Incredible Story of My Life हे पुस्तक कोणाचे आहे? तर आपला एक फेमस पॅरा ॲथलीट आहे डॉक्टर दीपा मलिक यांनी हे लिहिलेलं पुस्तक आहे Bring It On The Incredible Story of My Life. पुढचा आपला प्रश्न आहे की स्टंप या पुस्तकाचे लेखक कोण आहे? स्टंप या पुस्तकाचे म्हणजेच काय रे, कोणतरी बॉलर असणार आहे आणि मग ते सय्यद किरमानी हे आहेत. आता ह्या स्टंप म्हणजे सुरुवातीची स या अक्षरापासून होते आणि त्यांचं सय्यद असं लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. आपण वन बघितलं होतं धवनमध्ये आणि स्टंप आपण बघतोय सय्यद किरमानी. आपण टेस्टेडसुद्धा पॅट कमिन्सचं बघितलं होतं. पुढचा आपला प्रश्न आहे जनता की कहाणी हे पुस्तक कोणाचे आहे? तर जनता की कहाणी हे पुस्तक बंडारू दत्तात्रय यांनी लिहिलेलं आहे. पुढचा आपला प्रश्न आहे the great कॉन्सिलिएटर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत?
तर या पुस्तकाचे लेखक संजीव चोप्रा हे आहेत. कोण आहेत? The great कॉन्सिलेटरचे लेखक संजीव चोप्रा हे आहेत. पुढचा आपला प्रश्न आहे, केअरलेस पीपल हे पुस्तक कोणी लिहिलं? इथं ऑप्शन दिले आपले सारा विल्यम्स, पूजा पुजारा, हिमांशू रॉय आणि अमिताभ कुमार. याच्यापैकी जे सारा विल्यम्स आहे त्यांनी हे केअरलेस पीपल पुस्तक लिहिलेलं आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, the new icon हे पुस्तक कोणाचे आहे? आता हे महत्त्वाचे रायटर आहे, विचारले जाऊ शकते, जसं की अरुंधती रॉय फेमस रायटर आहे किंवा शशी थरूर यांच्यावरती सुद्धा वारंवार प्रश्न विचारले जातात. तसेच अरुण शौरीसुद्धा महत्त्वाचे आहेत. The new icon हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे, अरुण शौरी यांनी. पुढचा आपला प्रश्न आहे, आया म्हणून या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या पुस्तकाचे लेखक गोपीचंद हिंदुजा हे आहेत. पुढचा आपला प्रश्न आहे, How India scaled Mount G20. आता बघा, आपण म्हणतो ना G20चे शेर्पा कोण होते, तर ते अमिताभ कांत होते. मग त्यांनीच हे पुस्तक लिहिलेलं आहे, How India scaled Mount G20. Amitabh Kant यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे, लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न आहे, The Diary of a Cricket's Wife. The Diary of a Cricket's Wife या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत असा प्रश्न आहे आणि ते पुस्तक लिहिलं आहे पूजा पुजारा यांनी. चेतेश्वर पुजारा यांच्या वाईफ धर्मपत्नी त्या आहेत. पुढचा आहे आपला Indira Gandhi and the Years That Transform India या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या पुस्तकाचे लेखक श्रीनाथ राघवन आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचं आहे आपलं संघातील मानवी व्यवस्थापन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर आता RSS संदर्भात काहीतरी आहे, तर मग व्यक्तीसुद्धा त्या लेवलचीच असणार आहे. तर नितीन गडकरी RSSचे मेंबर आहेत किंवा मग त्यांचा <clears throat> आपण म्हणतो की संबंध RSS सोबत हा खूप काळापासूनचा आहे. तर त्या संदर्भात त्यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे संघातील मानवी व्यवस्थापन. कोणी लिहिले? नितीन गडकरी यांनी. आणि त्यांना लोकमान्य टिळक पुरस्कारसुद्धा भेटलेला आहे. तो कोणत्या साली भेटला ते तुम्ही मला सांगायचं आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, खजिन्याची शोधयात्रा हे पुस्तक कोणाचं आहे? खजिन्याची शोधयात्रा हे पुस्तक प्रशांत पौळ यांनी लिहिलेलं आहे, लक्षात ठेवायचं. पुढचं आहे आपलं वाय the constitution matters या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आता आपले मागचे जे CJI होते, आपण ज्याला चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणतो, त्यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. DY Chandrachud यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे वाय the constitution matters या नावाचं. पुढचं आहे आपलं Leo the Untold Story of Chennai Super Kings या पुस्तकाचे लेखक कोण आहेत असं विचारलं आहे त्यांनी. तर त्या पुस्तकाचे लेखक आहेत PS Raman, लक्षात ठेवायचं. पुढचं आपलं मार्च ऑफ ग्लोरी हे पुस्तक कोणाचं आहे? तर ते पुस्तक आहे के अरुमुगम आणि इरॉल डी क्रूज यांनी लिहिलेलं. मार्च ऑफ ग्लोरी जर म्हणलं तर अरुमुगम आणि क्रूज असं लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न आहे, स्पीकिंग विथ नेचर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आता एक हिस्टॉरिकल पर्सनॅलिटी आहे, म्हणजे इतिहासावरती भरपूर प्रश्न लिहितात ते.
आणि गांधीजींवरती यांचं विशेष असं लिखाण आहे रामचंद्र गुहा यांचं. यांचे लेक्चरसुद्धा यूट्यूबवरती खूप छान प्रकारे आहेत, कधी ऐकायचे. त्यांनी मला वाटतं COPला एक लेक्चर दिले, ते सुद्धा खूप छान आहे. तर स्पीकिंग विथ नेचर या पुस्तकाचे लेखक जर विचारले तर ते रामचंद्र गुहा आहेत. आणि ह्या रिसेंटच्या 2 वर्षामध्ये ना रामचंद्र गुहा यांनी इन्व्हायरमेंट संदर्भात जास्त पुस्तकं लिहिलेले आहेत. त्यांनी गांधी आणि इन्व्हायरमेंट ह्या संदर्भात सुद्धा एक पुस्तक लिहिलेलं आहे रामचंद्र गुहा. पुढचं आपलं एक फेमस पुस्तक आहे नेक्सस या नावाचं, तर त्याचे लेखकसुद्धा फेमसच आहे, युवल नोह हरारी. इस्रायलचे त्याला सध्याच्या काळामधला आपला आपण जर म्हटलं की बुद्धिजीवी व्यक्ती कोण असू शकतो जगामध्ये, तर यांचं नाव सर्वप्रथम येतं, युवल नोह हरारी. नेक्सस या पुस्तकाचे ते लेखक आहेत. पुढचा आपला प्रश्न आहे की the सॅटॅनिक वर्सेस हे प्रसिद्ध पुस्तक कोणाचे? आता हे पुस्तक सलमान रश्दी यांनी लिहिलेले आहे आणि त्यांची इतर पुस्तकं जर सांगायचे झाले तर नाईफ नावाचं सुद्धा पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. सलमान रश्दी म्हणजे <clears throat> ते त्यांच्यावरती अटॅकसुद्धा झाला होता आणि कॉन्ट्रोवर्शियल आहे. कॉन्ट्रोवर्शियल म्हणजे की काही जणांना कॉन्ट्रोवर्शियल वाटतं, काही जणांना वाटतं की त्यांनी तथ्य लिहिलेले आहेत. तर बघा तुम्हाला कसं बघायचं, कोणत्या लेन्समधून बघायचं, प्रत्येकाचा एक वेगळा दृष्टिकोन असतो. तर सातानिक वर्सेस जर म्हणलं तर सलमान रश्दी आणि त्यांचे दुसरं पुस्तक आहे नाईफ नावाचं, ते लक्षात ठेवायचं. पुढचं आपला अ मॅव्हरिक इन पॉलिटिक्स हे पुस्तक कोणाचं आहे? तर मणिशंकर अय्यर यांनी लिहिलेलं the a maverick in politics हे पुस्तक आहे. पुढचा आपला प्रश्न आहे बियॉन्ड the Higgs boson हे पुस्तक कोणाचे आहे? तर बियॉन्ड the Higgs boson हे पुस्तक डॉक्टर आशुतोष कोतवाल यांनी लिहिलेलं आहे. हां, आता हे आपण ब्रिंग it on बघितलं आत्ताच, दीपा मलिक म्हणून. पुढचा आपला प्रश्न आहे की फ्रीडम मेमर्स या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? तर हे पुस्तक लिहिलं अंजेला मर्केल यांनी. लक्षात राहिलं तर ठीक आहे, तेवढं काही इम्पॉर्टंट नाही, कारण की <clears throat> political personality आहे जागतिक लेवलला. पुढचा आपला प्रश्न आहे परस्यूट ऑफ डेमोक्रेसी हे पुस्तक कोणाचं आहे? तर खूप महत्त्वाचं आहे, नजमा हेपतुल्ला यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. कोणतं? Pursuit of democracy. पुढचा आपला प्रश्न आहे my life as a comrade हे आत्मचरित्र कोणाचं आहे? तर के के शैलजा यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे my life as a comrade म्हणून. पुढचा आपला प्रश्न आहे फिअरलेस अ मेमॉयर हे पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर मोहिंदर अमरनाथ यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे फिअरलेस अ मेमॉयर. पुढचा आपला प्रश्न आहे the India I saw या पुस्तक कोणाचे आहे? तर ते यस अबुजमल यांनी लिहिलेलं पुस्तक आहे the India I saw. पुढचं आहे आपलं धर्मानॉमिक्स या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर धर्मानॉमिक्स या पुस्तकाचे लेखक श्रीराम बालसुब्रमण्यम आहेत असं लक्षात ठेवायचं. कसं? आता या धर्मानॉमिक्समध्ये धर्म येतो आणि श्रीराम लक्षात ठेवायचे, त्या अनुषंगाने हे लक्षात राहील. धर्मानॉमिक्स म्हणल्यावर कोण? श्रीराम येणार आहेत.
पुढचा आपला प्रश्न आहे, बेसिक स्ट्रक्चर अँड रिपब्लिक या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर जे आपले श्रीधरन पिल्लई आहे त्यांनी 3-4 पुस्तकं लिहिलेले आहे, त्याच्यामधलं हे खूप महत्त्वाचं पुस्तक आहे बेसिक स्ट्रक्चर अँड रिपब्लिक नावाचं, ते लक्षात ठेवायचं. पुढचं आपलं कन्व्हर्जेशन विथ औरंगजेब या पुस्तकाचे लेखक कोणी असं विचारलं आहे आणि ते पुस्तक लिहिलं आहे चारू निवेदिता यांनी. कोणी? चारू निवेदिता यांनी. असं लक्षात ठेवा की औरंगजेबासोबत कन्व्हर्जेशन करण्यासाठी त्यांनी निवेदन दिलेलं आहे. पुढचं आहे आपला खूप महत्त्वाचं पुस्तक आहे दिया सलाई या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर हे पुस्तक कैलास सत्यार्थी यांनी लिहिलेलं आहे. यांना नोबेलसुद्धा भेटलेलं आहे आणि हे त्यांचं आत्मचरित्र आहे दिया सलाई नावाचं. चाइल्ड लेबर <clears throat> इरॅडिकेशन किंवा मग चाइल्ड लेबर, त्याला आपण बालकामगार म्हणतो, त्या संदर्भात त्यांचं कार्य हे खूप मोठं आहे. पुढचं आपलं पुस्तक आहे हर्ट लॅम्प या नावाचं आणि त्याचं विचारलं आहे त्यांनी की याचे लेखक कोण आहे म्हणून. तर त्याचं लेखक ॲक्च्युली इथं उत्तर दीपा भास्ती असं येतं, पण त्याच्या ॲक्च्युअल ज्या आपण म्हणतो ओरिजिनल रायटर वेगळे आहेत, कन्नड भाषिका. आता त्यांचं नाव तुम्ही मला सांगायचं ज्यांना की बुकर प्राईज भेटला यावर्षी, आणि दीपा भास्ती यांनी ते पुस्तक इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केलेलं आहे हर्ट लॅम्प नावाचं. पुढचा आपला प्रश्न आहे the world after Gaza हे पुस्तक कोणाचं आहे? तर हे पुस्तक पंकज मिश्रा यांनी लिहिलेलं आहे. पुढचा आहे आपला वाईल्ड फिक्शन्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अमिताव घोष यांनी वाईल्ड फिक्शन नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. पुढचं आता खूप महत्त्वाचं आहे choke on food economics and society हे पुस्तक कोणाचं आहे? आता इकॉनॉमिक्स आलं म्हणजे कोणतरी इकॉनॉमिक्सच्या संदर्भात व्यक्ती असणार आहे, तर लक्षात आणायचं की अभिजित बॅनर्जी जे होते, भारताचं मूळ आहे त्यांना, म्हणजे <clears throat> तर त्यांना नोबेल लॉरेट भेटला होता, म्हणजे नोबेल अवॉर्ड भेटला होता इकॉनॉमिक्सचा एक 2-4 वर्षाखाली इकॉनॉमिक्स संदर्भात भेटला होता. तर त्या अनुषंगाने लक्षात ठेवा, choke on food economics and society हे पुस्तकाचे लेखक जर विचारले तर अभिजित बॅनर्जी आहे. पुढचं आहे आपलं हेवनली आयसलँड ऑफ गोवा या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर PS Sreedharan Pillai. मी तुम्हाला म्हणलं त्यांनी 2-3 पुस्तकं लिहिलेले आहे, त्याच्यामध्ये आपण बेसिक स्ट्रक्चर अँड रिपब्लिक एक बघितलं आणि दुसरं हेवनली आयसलँड ऑफ गोवा हे बघितलं. हा प्रश्न आपण बघितलेला आहे. पुढचं आहे आपलं हेरिटेज ट्रीज ऑफ गोवा या पुस्तकाचे लेखक कोण आहे असं विचारलंय, तर त्याचंसुद्धा उत्तर PS Sreedharan Pillai असं येतं. पुढचं आपलं पुस्तक आहे अ रुरल मॅनिफेस्टो या पुस्तकाचे लेखक कोण आहेत असा प्रश्न विचारला आहे त्यांनी. या पुस्तकाचे लेखक फिरोज वरुण गांधी हे आहेत, लक्षात ठेवायचं. रुरल मॅनिफेस्टो जर विचारलं तर कोण? फिरोज वरुण गांधी येणार आहे. पुढचा आहे आपला नाईफ या पुस्तकाचे लेखक, मी तुम्हाला सांगितलं वरतीच, आपण जेव्हा सॅटॅनिक वर्सेस बघत होतो तेव्हा सलमान रश्दी यांचं हे पुस्तक आहे, मी तुम्हाला सांगितलं. पुढे विक्ट्रिसिटी हे सुद्धा पुस्तक सलमान रश्दी यांनीच लिहिलेलं आहे. 3 पुस्तकं आपण बघितले त्यांचे, the सॅटॅनिक वर्सेस, नाईफ आणि विक्ट्रिसिटी लक्षात ठेवायचे. पुढचं आपलं 5 डिकेड्स इन पॉलिटिक्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आता कोण असणार आहे? 5 डिकेड्स इन पॉलिटिक्स म्हणजे काय? 5 दशकं म्हणजे जवळपास 50 वर्ष राजकारणात असलेली व्यक्ती कोण असणार आहे? तर मग सुशील कुमार शिंदे. त्या अनुषंगाने लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. पुढचं आपलं फर्टिलायझिंग the future या पुस्तकाचे लेखक आपल्याला विचारले, त्याचे लेखक आहेत डॉक्टर मनसुख मांडवीय. लक्षात ठेवायचं, महत्त्वाचं पुस्तक आहे फर्टिलायझिंग the future. आता हे खूप जास्त महत्त्वाचं आहे, the idea of democracy या पुस्तकाचे लेखक विचारले आपल्याला आणि त्याचे लेखक सॅम पित्रोदा हे आहेत. <clears throat> कोण आहेत? Sam Pitroda. The idea of democracy या पुस्तकाचे लेखक सॅम पित्रोदा आहेत, लक्षात ठेवायचं, महत्त्वाचं आहे. पुढचं आपलं Wings to Our Hopes Volume 1 हे कोणाचे भाषण संकलन आहे? तर हे जर भाषणाचं संकलन जर विचारलं ना, तर प्राईम मिनिस्टर किंवा मग प्रेसिडेंट असतं सरासरी. तर हे पुस्तक राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या भाषणावरती आधारित आहे, हे लक्षात ठेवायचं. पुढे आहे आपलं व्हाय भारत मॅटर्स आणि the India वे ही दोन्ही पुस्तके कोणाची? आता ही दोन्ही पुस्तके भारताचे परराष्ट्रीय मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी लिहिलेली आहेत, लक्षात ठेवायचं. याच्यातलं जे पुस्तक आहे व्हाय भारत मॅटर्स हे UPSC prelims 2024ला विचारलं गेलेलं आहे. पुढचं आहे आपलं Gandhi a life in three campaigns हे पुस्तक कोणाचं आहे? तर या पुस्तकाचे लेखक एम जे अकबर आणि नटवर सिंग आहेत, लक्षात ठेवायचं. पुढचा आपला प्रश्न आहे, Diary of a Home Minister हे पुस्तक कोणाचे? तर Diary of a Home Minister म्हणजे काय रे? कोणतरी गृहमंत्री येणार आहे, मग महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री लक्षात आणायचे अनिल देशमुख. त्यांचा पिरियड कॉन्ट्रोवर्शियल होता आणि त्यांना राजीनामा द्यावा लागला होता, तर त्या अनुषंगाने लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. Diary of a Home Minister हे पुस्तक अनिल देशमुख यांनी लिहिलेलं आहे. पुढचं आहे आपलं मॅडम कमिशनर या पुस्तकाच्या लेखिका आपल्याला विचारलं आहे. आता हे पुस्तकसुद्धा न्यूजमध्ये होतं. त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये दादा या शब्दाचा उल्लेख केला होता आणि त्यावरून हे चर्चेत आलेलं होतं. आता दादा सगळ्यांनाच माहिती आहे. तर <clears throat> madam commissioner हे पुस्तक मीरा चड्डा बोरवंकर यांनी लिहिलेलं आहे, IPS होतं. तर पुढचं आहे आपलं No More a Civil Servant या पुस्तकाचे लेखक आपल्याला विचारले, ज्याचे लेखक अनिल स्वरूप हे आहेत. आता यूट्यूबवरती हे खूप चर्चेत असतात किंवा मग यांच्या रील किंवा मग पॉडकास्ट व्हायरल झालेले आहेत अनिल स्वरूप यांचे. No More a Civil Servant याचे लेखक जर विचारले तर अनिल स्वरूप हे आहेत. पुढचं आपलं Just Mercenary Notes from My Life and Career या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर आपले माजी RBIचे गव्हर्नर डॉ डी सुब्बाराव यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. Just Mercenary Notes from My Life and Career जर म्हणलं तर डी सुब्बाराव हे त्याचं उत्तर येणार आहे. पुढचं आपलं India's Economic Policy Preparing for the Future हे पुस्तक कोणाचं आहे असं जर विचारलं तर आपले सध्या <clears throat> वित्त आयोगाचे अध्यक्ष जे आहे, 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष अरविंद पनगरिया यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे, The India's Economic Policy Preparing for the Future.
पुढचं आहे आपलं Breaking the Mould, The Third Pillar आणि फॉल्ट लाईन्स ही पुस्तके कोणाची आहे? आता याच्यामध्ये थोडीशी क्रिटिकल टोन आहे, म्हणजे फॉल्ट लाईन आहे, ब्रेकिंग the mould आहे, याच्यामध्ये तुम्हाला असं दिसतं की थोडंसं क्रिटिसिझम केल्या टाईप हे पुस्तकं असणार आहे. तर हे पुस्तक रघुराम राजन आणि रोहित लांबा यांनी लिहिलेलं आहे. आता रघुराम राजन सगळ्यांनाच माहिती आहे, जेव्हा डिमॉनिटायझेशन झालं होतं, आपल्या ज्या 1000च्या नोटा आणि 500च्या नोटा ज्या जुन्या होत्या त्या बाद केल्या होत्या, तर त्याच्यामध्ये त्यांना कन्सिडर करायला केल्या नव्हतं, म्हणजे RBI गव्हर्नरला कन्सिडर करायला पाहिजे होतं, त्या मीटिंगमध्ये ते पाहिजे होते आणि मग निर्णय व्हायला पाहिजे होता, पण तसं काही झालं नव्हतं आणि त्यानंतर त्यांनी राजीनामा दिला होता, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर मग त्यांनी एक सपाटच लावलेला आहे पुस्तकं लिहिण्याचा आणि क्रिटिसाइज करायचा. ते Breaking the Mould, The Third Pillar आणि फॉल्ट लाईन्स ही पुस्तकं जर विचारली तर रघुराम राजन आणि रोहित लांबा यांनी लिहिलेले, ते लक्षात ठेवायचं. पुढचं आहे आपलं फोकस इन the road या पुस्तकाचे लेखक कोण आहे, तर ते विचारलं आपल्याला. आता ही सुद्धा खूप महत्त्वाची व्यक्ती आहे, सी रंगराजन म्हणून आपण वाचतो यांना. 1993चं जे आपलं डिसइन्व्हेस्टमेंट वगैरे ते होतं, किंवा मग आपण दारिद्र्याच्या जेव्हा कमिट्या बघतो तर तेव्हासुद्धा आपण सी रंगराजन यांना बघतो. तर त्या अनुषंगाने लक्षात ठेवा, फोकस इन the road या पुस्तकाचे लेखक जर विचारलं तर सी रंगराजन येणार आहे. पुढचं आपला ॲडवाईस अँड डिसेंट या पुस्तकाचे लेखक विचारलं आपल्याला आणि त्याचे लेखक आहेत YV Reddy. YV Reddy. आता हे इकॉनॉमिकच्या संदर्भात जास्त आहेत पुस्तकं. पुढचं आहे आपला We Also Make Policy या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर या पुस्तकाचे लेखक सुभाषचंद्र गर्ग आहेत. We also make policy या पुस्तकाचे लेखक सुभाषचंद्र गर्ग आहेत, लक्षात ठेवायचं. पुढे आता एक काही वन लाईनरमध्ये मी घेतलं आहे, स्वप्नील पांडे यांचं विंग्स ऑफ व्हॅलोर नावाचं पुस्तक आहे. त्याच्यानंतर अबोव अँड बियॉन्ड या पुस्तकाचे लेखक शिवकुमार मोहंका हे आहेत. मैंने कॅन्सर को जीत लिया हे पुस्तक डॉक्टर पी विजय आनंद रेड्डी यांनी लिहिलेलं आहे. कॅन्सरला जिंकलं म्हणजेच काय, तुम्हाला आनंद झालेला आहे, त्या संदर्भाने काहीतरी लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. पुढचं आपलं पुस्तक आहे Ready Relevant Resurgent to Shaping a Future Ready Force. आता फोर्स आली म्हणजे काहीतरी आर्मी पोलीस संदर्भात येणार आहे, मग जनरल अनिल चौहान हे लक्षात ठेवायचे. पुढचं आपलं पुस्तक आहे Shivam Shubham The Biography of a Couple हे पुस्तक BK Harinarayanan यांनी लिहिलेलं आहे. पुढचं आपलं पुस्तक आहे Civil Military Fusion as a Metric of National Power and Comprehensive Security हे पुस्तक लेफ्टनंट जनरल राज शुक्ल यांनी लिहिलेलं आहे. पुढचं आपलं मोदीज मिशन या पुस्तकाचे लेखक बर्जिस देसाई हे आहे, लक्षात ठेवायचं. पुढचं आपले अमिश त्रिपाठी यांनी लिहिलेलं पुस्तक Chola Tigers The Avengers of Somnath in Chennai हे लक्षात ठेवायचं. आता चोला आहे ना खूप न्यूजमध्ये आहे, तर त्या अनुषंगाने विचारले जाण्याचे चान्सेस आहे. अमिश त्रिपाठी यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे चोला टायगर्स. पुढचं आपलं Mother Mary Comes to Me हे अरुंधती रॉय यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. पुढचं आपलं ऑपरेशन सिंदूरवरती जे पुस्तक आहे तर ते लेफ्टनंट जनरल KJS Dhillon यांनी लिहिलेलं आहे. म्हणजे आपण ऑपरेशन सिंदूर करून पाकिस्तानला ढिल्लं केलं असं लक्षात ठेवा. आणि मग लेफ्टनंट जनरल KGS Dhillon यांनी लिहिलेलं ऑपरेशन सिंदूर हे पुस्तक आहे, लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. पुढचं आपलं MS Swaminathan यांच्यावरती लिहिलेलं पुस्तक प्रियाबंदा जयकुमार यांनी लिहिलेलं आहे. MS Swaminathan the man who fed India, आपल्या भारतीय ग्रीन रिव्होल्युशनचे फादर आपण त्यांना म्हणतो, तर प्रियाबंदा जयकुमार यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे, लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. पुढचं आपलं लिव्हिंग the Vivekananda वे हे पुस्तक डॉक्टर अनन्या अवस्थी आणि डॉक्टर निखिल यादव यांनी लिहिलेलं आहे. पुढचं आपलं पुस्तक आहे पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन इन इंडिया, जे पुस्तक विद्युत चक्रवर्ती आणि प्रकाशचंद कांडपाल यांनी लिहिलेलं आहे. पुढचं आपलं कन्फेशन्स ऑफ शेक्सपियर ॲडिक्ट हे पुस्तक VS रवी यांनी लिहिलेलं आहे. आता शेक्सपियर महत्त्वाचं नाव आहे, त्या अनुषंगाने हे बुकसुद्धा महत्त्वाचं बनतं, तर लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. पुढचं आहे आपलं पुस्तक अनुपम खेर यांनी लिहिलेलं Different but no less. Different but no less या पुस्तकाचे लेखक अनुपम खेर आहेत, लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. पुढचं आहे आपलं Audrey Truschke India 5000 years of history on the subcontinent, लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. नाही राहिलं तर काही प्रॉब्लेम नाही, ऑड्री टुस्के. पुढचं आपले कॉलोनियल योगेंद्र कंधारे यांनी लिहिलेलं. आता जेवढे पण <clears throat> मिलिटरीचे पुस्तक आहे ना, त्या नावामध्येच तुम्हाला ते दिसणार आहे आणि ऑप्शनमध्ये कधी कधी तुमचं उत्तरसुद्धा त्यावरून निघण्याचे चान्सेस आहे. तर कॉलोनियल योगेंद्र कंधारे यांनी लिहिलेलं पुस्तक आहे Kashmir insurgency deconstructing the state response revisiting 1989-90. आता एवढं मोठं लक्षात ठेवायची गरज नाही, काश्मीर इन्सर्जन्सी लक्षात ठेवा आणि योगेंद्र कंधारे यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे असं लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. पुढचं आपलं पुस्तक आहे मोदीज नीतिशास्त्र, हे पुस्तक आदिश सी अग्रवाल यांनी लिहिलेलं आहे. पुढचं आहे जेसिंडा आर्डन यांनी लिहिलेलं पुस्तक a different kind of power आणि हे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं बघितलं आपण. पुढचं आहे India at the rate 247 <clears throat> या पुस्तकाचे लेखक आहे डॉक्टर SP Sharma, लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. पुढचं आहे आपलं AI on trial, आता महत्त्वाचं पुस्तक आहे. AI सध्या खूप न्यूजमध्ये, म्हणजे आपण सध्या म्हणतो की AIचा जमाना आहे, तर ते पुस्तक श्री सुजित कुमार यांनी लिहिलेलं आहे. पुढचं आपलं गोपालकृष्ण गांधी यांनी लिहिलेलं पुस्तक ते आहे the undying light a personal history of independent India, लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. पुढचं आपलं the chief minister and the spy हे पुस्तक अमरजित सिंग दुल्लत यांनी लिहिलेलं आहे. आणि पुढचं हे पुस्तक खूप महत्त्वाचं आहे, फली एस नरिमन यांनी लिहिलेलं आहे बियॉन्ड the courtroom नावाचं, ते लक्षातच ठेवा, म्हणजे याला हायलाईटच करून ठेवा. फली एस नरिमन जर म्हणलं तर बियॉन्ड the courtroom या नावाचं पुस्तक येणार आहे. पुढचं आपलं रामानुजन यांच्यावरती पुस्तक जे की अरुण सिंगल आणि डॉक्टर देवेंद्र कुमार शर्मा यांनी लिहिलेलं आहे. रामानुजन जर म्हणलं तर अरुण सिंगल आणि देवेंद्र कुमार शर्मा लक्षात आणायचे. शी फॉर हर या नावाचं पुस्तक रश्मी त्रिवेदी यांनी लिहिलेलं आहे. आता बघा, जिथं जिथं महिलांच्या नावांचा उल्लेख किंवा मग महिलांसंदर्भात पुस्तक येणार आहे ना, तर तिथं सरासरी लेखकसुद्धा या महिलाच असतात. त्या अनुषंगाने याला लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. पुढचं आपलं The Life and Contribution of Women Members of the Constituent Assembly हे पुस्तकसुद्धा सपना शर्मा यांनी लिहिलेलं आहे. पुढचं आपलं डॉक्टर दीपा मलिक आपण बघितलं, ब्रिंग it on पुस्तक लिहिलेलं आहे त्यांनी. अमिताभ कांत हे सुद्धा आपण पुस्तक बघितलं, How India Scaled Mount G20. आता माउंट का म्हटले त्याला काय माहीत नाही, पण G20ची जी मीटिंग झाली होती त्याच्यामध्ये हे अमिताभ कांत शेर्पा होते आपले भारताचे. पुढचं आपलं टिपू सुलतानवरती एक पुस्तक आहे, त्या पुस्तकाचे लेखक विक्रम संपत आहे, लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. आता हे चोक नावाचं पुस्तक आपण बघितलं, व्हाय भारता मॅटरसुद्धा बघितलं. आता हे फ्रॉम ऑइल टू लिथियम नावाचं जे पुस्तक आहे ते कुलदीप गुप्ता यांनी लिहिलेलं आहे. पुढचं आपलं India at the rate 100 नावाचं पुस्तक KV Subramaniam यांनी लिहिलेलं आहे. लक्षात राहिलं तर ठीक, नाही राहिलं तरी काही इश्यू नाही आहे. पुढचं आपलं Air Chief Marshal VR Chaudhari यांनी कोणतं पुस्तक लिहिलं तर Heroes of the Indian Air Force. आता बघा इथं एअरफोर्स आली आणि इथं एअर चीफ मार्शल आलेले आहे, या अनुषंगाने सुद्धा तुम्ही त्याला लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. पुढचं आपलं NCERTने एक पुस्तक रिलीज केलं होतं सपनो की उडान नावाचं, हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कोणत्या तरी एक्झाममध्ये विचारल्या जाण्याचे चान्सेस आहे. पुढचं आपलं मोदीज गव्हर्नन्स ट्रायम्फ या नावाचं पुस्तक तरुण चुग यांनी लिहिलेलं आहे. आता तुम्हाला एवढं कळेल की मोदीजींवरती खूप सारे पुस्तकं लिहिलेले आहे, तर हे पण कळेल की तुम्हाला ते जास्त काही इम्पॉर्टंट नाही आहे, कारण ते पॉलिटिकल अँगलनी लिहिलेले गेलेले पुस्तकं आहेत. पुढचं आपलं अभिषेक चौधरी यांनी लिहिलेलं पुस्तक बिलिव्हर्स डायलेमा म्हणून, कोणतं आहे बिलिव्हर्स डायलेमा अभिषेक चौधरी यांनी लिहिलेलं आहे. आणि आपलं शेवटचं पुस्तक आहे ब्लू कार्प डिजिटल फाउंडेशन. हे पुस्तक म्हणजे ब्लू कार्प डिजिटल फाउंडेशन एक ऑर्गनायझेशन आहे, त्यांनी एक पुस्तक रिलीज केलं आहे The Emergency Diaries Years That Forged a Leader. <clears throat> हे पुस्तक ब्लू कार्प डिजिटल फाउंडेशन यांनी रिलीज केलेलं आहे. इथे आपला हा व्हिडिओ संपतो आणि अजून तुम्हाला जर वाटलं कोणता टॉपिक इम्पॉर्टंट आहे तर तुम्ही मला सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.